केला जात राऊत साहेब जे बोलतात ते लोकांना आवडत नाही पण राऊत साहेब म्हणतात ते वारंवार खरं होत आहे कॅबिनेटमध्ये नाही आता ती गँगवॉर रस्त्यावर आली आहे आणि रस्त्यावर नाही तुमच्याच चॅनलवरनं माहिती अशी आहे की ही घटना पोलीस स्टेशनमध्ये झाली करेक्ट पोलीस स्टेशनमध्ये झाली नाही ही घटना तर पोलिसाच्या डोळ्यासमोर असा जर गोळीबार होत असेल तर या राज्याच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे की आणि माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की चाललं आहे तरी काय गुंडा राज आहे हे महाराष्ट्र आहे हे छत्रपतींचा महाराष्ट्र आहे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि अशा सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये गँगवर चालले असतील आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये सत्तेमधले असलेले आमदार कलत असतील तर ह्याच्यावर स्ट्रॉंग ॲक्शन झाली पाहिजे मी हा मुद्दा इथे नाही मी दिल्ली दरबारी सोमवारी मी पार्लमेंटमध्ये हा मुद्दा उचलणारे मी स्वतः देशाच्या गृहमंत्र्यांची भेट घ्यायची सोमवारी वेळ आहे की महाराष्ट्रामध्ये मा आहे काय जर एक सत्तेत असलेला आमदार एका सहकारी कोणीही तो सहकारी असू दे पण दुसऱ्या माणसावर जर पोलीसमध्ये गोळीबार करत असेल तर सर्वसामान्य मायबाप जनतेनी कुणावर विश्वास ठेवायचा याचा मी जाहीर निषेध करते आणि राज्याच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि याची इन्क्वायरी झाली पाहिजे की हे झालंच कसं आणि ज्यांनी कोणी हे केलं असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे काही कारण असू दे फायरिंग करायचा अधिकार आहे फायरिंग आणि पोलीस स्टेशनमध्ये एवढी यांची सत्तेची मस्ती मस्ती नाही तर काय ह्यांना है, वाटतं गोळी कुठेही चालू शकते तिथे सर्वसामान्य माणसं असतात तो पोलीस स्टेशन आहे हे गुंडा राज नाही तर काय चाललंय आणि राज्याचे गृहमंत्री काय करत आहेत राज्याच्या गृहमंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांची आपापसातली आप भांडणं त्यांनी चर्चा करावी ह्याच्यात सर्वसामान्य माणूस भरडला जातोय हो, महाराष्ट्र भरडला जातोय काही नियंत्रण नाही आहे क्राईम वाढलेला आहे या राज्यामध्ये आणि मी हे पार्लमेंटमध्ये शंभर टक्के बोलणार आहे संधी मिळाली तर सोमवारी नाही तर मंगळवारी पण मी रेस करणार आणि शंभर टक्के मी देशाच्या गृहमंत्र्यांपर्यंत हे पोहोचवणार आहे मी आजच ट्विट करणार आहे त्यांना आम्ही तर बंदुकीच्या विरोधात बंदुकीचा दूर दूर तबंध बंदूक कुठे बॉर्डरवर असते आपल्या जवानांकडे असते अशा लोकांकडे सेफ्टी सिक्युरिटीसाठी बंदूक असते पोलिसाकडे असते त्या वर्दीचा मान सन्मान करणारे आपण मराठी लोक आहोत वर। वर्दीला सॅल्युट करतो लहान मुलाला विचारून बघा मोठं झाल्यावर काय व्हायचं त्याला पोलिस व्हायचं असेल एक आदर्श म्हणून पोलिसांकडे आपण महाराष्ट्रातल्या बघतो बेस्ट पोलीस सर्व्हिस या देशातली कुठली आहे तर ती तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रातली आहे आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये जिथे आम्ही आमचं मायर म्हणून जातो की बाबा हक्क कोण आपल्याला मिळून देईल तर आपला हा पोलीस मिळेल लहान मुलं पोलिसाला मामा म्हणतात या राज्यामध्ये की मामा आपल्या अधिकाराचा येतो अशा ठिकाणी म्हणजे दिवसाढवळ्या कॅमेराच्या समोर भांडणं होतात पोलीस स्टेशनला आणि पोलीस स्टेशनवर पोलिसाच्या समोर हिम्मतच कशी होते एखाद्या आमदाराची की सत्तेची मस्ती नाही तर काय गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे याच्यासाठी त्यांच्या पक्षाचा माणूस येतो आणि त्यांनी इथे केला नाही तर मी दिल्लीत गृहमंत्र्यांना आत्ता ट्विट करणार हो आहे आणि सोमवारी आणि मंगळवारी त्यांची भेट घेणार आहे आमदारावरती काय कारवाई व्हावी असं तुम्हाला आमदार आहे कुठले का अहो असं काय म्हणजे सत्तेत असला म्हणून तुमच्यावर कारवाई होणार नाही आणि विरोधात असला तर काही नाही केलं तरी कारवाई बॉज ही लोकशाही अजून तरी दडपशाही नाही आहे त्यांना वाटतं दडपशाही आहे पण भारतीय जनता पक्षाचा आमदार असेल म्हणून त्यांनी काय करावं उद्या तुम्हाला मला गोळी मारेल मग त्याला काय हर घालणार होत आपण तुम्ही बघताय काय झालं मध्ये आपलीच एक भगिनी जिच्यावर बलात्कार झाला तिच्यावरचे सगळे गुन्हे कोर्टाने एका छोट्या कोर्टाने त्यांना सोडून दिलं होतं परत सुप्रीम कोर्टाने इंटरव्हेन्शन केलंच की नाही त्या केसमध्ये आणि दिलं की नाही त्यांना आत नियम या देश नियम कायद्यांनी चालतो सत्तेच्या मस्तीने नाही चालत भारतीय जनता पक्षाची सत्तेची आणि पैशाची मस्ती आहे सातत्याने त्यांचे आमदार म्हणतात पोलिसांना मारा त्यांचे आमदार पोलिसांच्या समोर गोळीबार करतात पोलीस स्टेशनमध्ये हे महाराष्ट्राच्या इतिहासात कधी झालेलं नाही आहे मला एकदा आठवतं मला असं वाटतं की एकदा गोळीबार कुठल्या तरी पक्षाच्या मागच्या वर्षी गोळीबार झाला होता कंपाऊंडमध्ये मध्ये आणि त्यांना क्लीन शीट द्यायचं पाप ह्याच सरकारने केलं होतं आणि आता डायरेक्ट गोळीबार करून एकामेगे मेघे गँगवॉर नाही तर काय गँग वॉर आहे जे सिनेमात बघतो ते आता वास्तवतेत रस्त्यात व्हायला ला लागले हे आपापसात आप साथ आलंय उद्या तुम्हाला माळ्या गोळ्या मारतील लोक अमित शहाने काय कारवाई करावी असं अमित शहा अमित शाह एक तर हा स्टेट सब्जेक्ट आहे स्टेट सब्जेक्ट असला तरी हे राज्याच्या गृहमंत्र्याचं अपयश आहे त्याच्यामुळे दुस आम्ही कुणाकडे जाणार शेवटी त्यांच्या घरात पण महिला आहेत ना पण मग राज्य कोण चालवते नाहीतरी अदृश्य शक्तीच चालवते असं मुख्यमंत्रीच म्हणतात मग अदृश्य शक्ती कोण आहे मला माहिती नाही पण जर महाराष्ट्रातच एवढा गुंडा राज चाललं असेल तर आम्ही जायचा कुणाकडे मी लोकप्रतिनिधी आहे मला दिल्लीला निवडून पाठवलं मी दिल्लीला बोलणार आहे हा विषय अतिशय गंभीर विषय राजकीय विषय नाही याच्यात राजकारण आणू नका पण सत्तेत असलेला पक्ष असा मस्तीने वागत असेल तर त्याच्यावर ऍक्शन घेतलीच पाहिजे आणि आज भारतीय जनता पक्षाकडे कुठलीही नैतिकता ना राहिलेली नाही अशा कुठल्या बाबतीत त्यांची बाजू घ्यायची मला असं वाटतं भुजबळ साहेब हे या राज्याचे देशाचे अतिशय मोठे कर्तृत्वान नेते आहे संघर्षानं त्यांनी सगळं त्यांचं आयुष्य उभं केलेलं आहे मी फार जवळून त्यांचं आयुष्य पाहिलेलं आहे त्यांच्या आयुष्यात खूप उतार चढाव आलेले आहेत आणि ते माझ्या वडिलांच्या जवळपास त्या वयाचे आहेत त्याच्यामुळे प्रत्येकाने सुसंस्कृत मराठी माणसांनी ज्यांच्यावर चांगले संस्कार झाले त्यांनी सगळ्याच ज्येष्ठ नागरिकांचा मान सन्मान करावा साहेब ही वयाने आणि कर्तृत्वानी मोठे आहेत त्याच्यामुळे आज त्यांच्याबद्दल कोणीतरी बोलत असेल त्याबद्दल ते त्यांना दुःख झालं असं तेही अर्थातच त्यांच्या तुमच्याच कुणाच्या तरी चॅनलवर काल सकाळी मी पाहिलं त्यामुळे आज जे राऊतसाहेब बोलतात ते खरं आहे की गँग वॉरच आहे ज्या पद्धतीने ज्येष्ठ नागरिकांचा अपमान कॅबिनेटमध्ये होतो बाहेर होतो पोलीस स्टेशनला गोळीबार होतो आहे मला विचाराल तर ह्या सरकारला सरकारमध्ये राहायची नैतिकताच राहिली नाही मला असं वाटतं केंद्र सरकारने ह्या सरकारला बरखास्त केलं पाहिजे ही माझी आजची मागणी आहे